Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी अठराशे चार कोटींची महार वतनाची जमीन अवघ्या तीनशे कोटीमध्ये खरेदी केली. यामुळे राज्यात खळबळ उडाली. गंभीर बाब म्हणजे या व्यवहारात पार्थ पवार यांच्या कंपनीला म्हणजेच Amedia Holdings L L P तब्बल एकवीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली आहे. पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर झालेल्या या व्यवहारामुळे दया कुछ तो गडबड है अशा चर्चा राज्यात सुरू झाल्या. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आणि माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अजित पवार आणि सरकारवर टीकेचे जोरदार आसूड ओढले. त्यानंतर सरकारने याची गंभीर दखल घेतली. पुण्यातील कोरेगाव पार्क मधील चाळीस एकर जमिनीचा व्यवहार अवघ्या तीनशे कोटींमध्ये झाला. यावर कुणाचाही विश्वास बसणे शक्य नाही. तरीही कागदोपत्री तीनशे कोटी रुपये दाखवल्याने अंजली दमानिया यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. यानंतर पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले आणि उपनिबंधक यांना निलंबित करण्यात आले आहे. शिवाय या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सरकारने समिती स्थापन केली आहे. महार वतनाची जमीन कलम पाच तीन नुसार सरकारच्या परवानगीशिवाय विकता येत नाही, तसेच हस्तांतरित किंवा गहाण ठेवता येत नाही. जर परवानगीशिवाय विक्री झाली असेल तर ती बेकायदेशीर ठरते. अशा वेळी जमीन पुन्हा सरकारकडे जाऊ शकते. मग महसूल मंत्री या जमिनीच्या जप्तीचा आदेश कधी देणार, असा सवाल अंजली दमानिया यांनी विचारला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्र्यांनी आपल्याला काहीच माहीत नसल्याचे सुरुवातीला सांगितले. त्यानंतर थेट कारवाईचा पडघा उगारला. पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना निलंबित केले आहे. त्यानंतर लगेचच उपनिबंधक रवींद्र तारू यांनाही निलंबित करण्यात आले. शिवाय पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग्स एल एल पीच्या जमीन व्यवहाराची चौकशी करण्यासाठी अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. दरम्यान या व्यवहारात काही अनियमितता असल्यास कारवाई होईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. त्यानंतर चौकशी समिती स्थापन करून तहसीलदारांना निलंबित केल्यामुळे पार्थ पवार यांचा पाय खोलात गेला आहे, तर अजित पवारांवर टीकेची राळ उठली आहे.